रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी निमित्त मी आज संत ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेली रचना मोगरा फुलला हा अभंग ऐकवणार आहे आणि याचा आपल्या मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक आरोग्याशी कसा संबंध आहे हे देखील सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रूप लावियले द्वारी, इवलेसे रूप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची गुंती गुंफियला शेला, मनाची गुंती गुंफियला शेला, बाप रखुमादेवीवरी विठ्ठले अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात, सत्याचा, धर्माचा, आत्मबोधाचा जो प्रवास आहे तो अचानक सुरू झाला नाही. जसं एखादं रोप अंगणात लावावं त्याप्रमाणे संत ज्ञानेश्वर माऊलींचे मोठे बंधू आणि त्यांचे गुरु निवृत्तीनाथ यांनी माऊलींच्या हृदयामध्ये ते लावलं आणि हे ज्ञानरूपी रोप हळूहळू मोठं होऊ लागलं. आणि हे रोप म्हणजेच आंतरिक सुखाची जाणीव. आणि या सगळ्याचाच आनंद घेत असताना संत ज्ञानेश्वर माऊलींनी मोगऱ्याची उपमा दिलेली आहे. माणसाचं मन हे फार विचित्र आहे. ओव्हर थिंकिंग म्हणजे अतिविचार, तर्क वितर्क, वाद संवाद, आणि माणसाचं मन हे विचारांमध्ये गुंतलेलं आहे. पण ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, या विचारांच्या गुंतातून त्यांनी सत्याचा एक धागा शोधून त्याचा शेला गुंफला आणि विठ्ठलाच्या चरणी अर्पण केला. म्हणजेच संत ज्ञानेश्वर माऊलींनी मनातील सत्याच्या जाणीवेला मोगऱ्याच्या फुलाची उपमा दिलेली आहे. आणि हे सगळं आपल्या सगळ्यांच्या बाबतीत देखील लागू होतं. आपण बऱ्याचदा अतिविचार, अतिद्वेष, अतिराग करत असतो, पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन जर आपण रेग्युलर मेडिटेशन केलं तर याचा आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या करिअरवर फोकस करण्यासाठी नक्कीच उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर आपलं मन स्थिर होऊन आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य देखील चांगलं राहू शकतं.